राज्य शासनानं नोंदीत बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्याचा लाभ बांधकाम कामगारांना देण्यासाठी राजे फाउंडेशनतर्फे विभागवार नोंदणी कॅम्प घेणार असल्याची माहिती शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि भाजपचे नेते समरजितसिंह घाटगे यांनी दिली. गडहिंग्लज तालुक्यातील बेळगुंदी इथं बांधकाम कामगारांना साहित्य आणि ई श्रम कार्ड वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लज तालुक्यातील बेळगुंदी इथं दोनशेहून अधिक बांधकाम कामगारांना साहित्य आणि ई श्रम कार्डचं वाटप भाजप नेते समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते करण्यात आलं. राज्य शासनानं बांधकाम कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. कागल विधानसभा मतदारसंघात गट तट न पाहता त्याचा लाभ देण्यात येतोय. समरजितसिंह घाटगे यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. त्यांच्यासारख्या उच्च शिक्षित, सुसंस्कृत, निष्कलंक आणि प्रामाणिक नेतृत्वाची कागल विधानसभा मतदारसंघाला गरज आहे, असं ॲडव्होकेट प्रबोध पाटील यांनी नमूद केलं. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बाळासो पवार, संभाजी केसरकर यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी प्रकाश पाटील, आनंदा गुरव, विवेक पाटील, दयानंद वांद्रे, शहाजी पाटील, अमृत पाटील, संभाजी साळवे, विनायक पाटील, विशाल कानडे यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.